येवल्यात मोटारसायकल टँकर अपघातात एका महिलेचा मृत्यू. येवले शहरातील कोटमगाव रोडवर एका टँकरने मोटरसायकलला उडवल्याने घटनास्थळी त्या महिलेचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. मोटरसायकल ट्रक अपघातात एक महिला ठार झाली आणि ही घटना येवला वैजापूर रोडवर उड्डाणपुलावर घडली. सदर महिला आपल्या जावेकडे येवला शहरामध्ये मुक्कामी होती. आपल्या घरी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास कोटमगाव विठ्ठलाचे येथे जात असताना टँकरचा स्कूटीला धक्का लागल्याने सदर महिला ही टँकरच्या मागच्या चाकामध्ये अडकून त्या महिला घटनास्थळीच मृत झाल्याची दुःखद घटना घडली आहे. त्या मृत झालेल्या महिलेचे नाव कुसुम बाळासाहेब कोटमे, वय वर्ष अंदाजे 55, राहणार कोटमगाव विठ्ठलाचे असून महिलेसोबत आपला मुलगा अविनाश आहे आणि तो मात्र सुखरूप असून किरकोळ जखमी झाला आहे. मात्र घटनास्थळावरून ट्रक चालक फरार झालेला आहे आणि याबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. Rishikesh Kamble, Janvishwas news, Yeola.